तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी शहरात भाजपच्या वतीनं भव्य तिरंगा बाईक रॅली. भारत देशामध्ये देशप्रेम जागृत करण्यासाठी हर घर तिरंगा ही मोहीम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर निपाणी शहरातून भाजपच्या वतीनं भव्य तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. यामुळे अवघे शहर तिरंगामय झालेलं होतं. रॅलीस मुरगुड रोडवरील भाजप कार्यालयापासून माजी मंत्री आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी रॅलीला चालना दिल्या. ही रॅली प्रारंभी धर्मवीर संभाजी सर्कल, बसव सर्कल, कोटीवाले कॉर्नर, राणी चन्नम्मा चौक, निपाणी मेडिकल मार्गे जुना PB road, Nipani नगरपालिका, बेळगाव नाकापर्यंत जाऊन हुतात्मा स्मारक येथे अभिवादन करून रॅलीची सांगता करण्यात आली. या तिरंगा रॅलीत नगराध्यक्ष सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, माजी सभापती राजू कुंदेशा, प्रणव मांडवी, भाजपा शहर अध्यक्ष सूरज खवरे, युवा मोर्चा अध्यक्ष प्रशांत केस्ती, बंडा घोरपडे, महिला मोर्चा अध्यक्ष योगिता घोरपडे, नगरसेविका अरुणा मुतकुडे, सुजाता कदम, आशा टवळे, जिजाबाई राऊत यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बोलो भारत माता की जय! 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 मातरम! मातरम! जय! जय! मातरम! मातरम! हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारत माता की जय! जय श्रीराम! जय जय श्रीराम! वंदे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.